नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं श्री अकॅडमीमध्ये शहाजी माडी सरांच्या. आणि आपण मित्रांनो जी स्कॉलरशिप परीक्षा ज्याला आपण म्हणतो पूर्वोच्च प्राथमिक शिष्यवृत्ती मिडल स्कूल स्कॉलरशिप परीक्षा जी पाचव्या वर्गामध्ये घेण्यात येते, तर त्या परीक्षेबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट सांगायचं म्हणजे की आमच्या वेळी, म्हणजे माझं नाव भूषण धूत आहे आणि आमच्या वेळी ही जी परीक्षा आहे चौथी आणि सातवीमध्ये व्हायची, तर तेव्हा मी या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मेरिट रँक होल्डरसुद्धा राहिलेलो आहे. ओके, या याच्यामध्ये. आणि आपण जर का बघितलं याच्यामध्ये तर <clears throat> आपला तुम्हाला माहिती आहे की पेपर एक जो आहे त्याच्यामध्ये मराठी आणि गणित हा विषय असतो मेनली, आणि त्याच्यामध्ये टोटल पन्नास गुण जे आहेत ते मराठीला आहेत आणि शंभर गुण जे आहेत ते याच्यामध्ये गणिताला आहेत. पेपर दोन जो आहे तर त्या पेपर दोनमध्ये मित्रांनो इंग्रजी जी आहे त्याला पुन्हा पन्नास गुण आहेत, परंतु बुद्धिमत्पन चाचणी जी आहे त्याला पुन्हा पन्नास प्रश्न आणि काय शंभर गुण आहेत. ओके, तर मी तुमचं बुद्धिमापन जो काही विषय आहे त्याची पूर्ण तयारी तुमची त्याच्यावरनं करून घेणार आहे एकदम बेसिक कन्सेप्टनी. नेमका मला बुद्धिमत्ता हा विषय विविध स्पर्धा परीक्षांमध्ये, स्कॉलरशिपच्या याच्यामध्ये आणि विविध असतील तुम्ही जे बघत आहात ह्या विविध परीक्षा, तर त्या सगळ्या परीक्षांना शिकवण्याचा अनुभव आहे. ओके, तर आपण एकदम बेसिकली ॲप्टिट्यूड जो पार्ट आहे तो आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये. तर आता नेमकं आपल्याला याच्यामध्ये सिलेबस काय काय आहे तो एकदा आपण बघूयात. ओके, तर पहिलं आहे की टॉपिक या आपल्या सिलेबसमधला तो म्हणजे आकलनचा घटक आहे, तर त्याच्यामध्ये सूचना पालन आहे काही. ओके, then संख्या मालिका, इंग्रजी वर्णमाला आणि अक्षरमाला. तर याच्यामध्ये तुमचा सूचना पालन हा जो काही विषय आहे तर तो पूर्ण तुमचा शहाजी माडी सर हेच घेणार आहेत. ओके, याच्यामध्ये मी जो आहे तो संख्या मालिका आणि इंग्रजी वर्णाक्षर आणि काय अक्षरमाला, ओके, हा टॉपिक घेणार आहे. तर संख्या मालिका म्हणजे काय की तीन पाच सात नऊ, तर त्यानंतर कुठली संख्या येईल. तर हे करत असताना तुम्हाला मित्रांनो संख्या संख्या आणि त्यांचे प्रकार माहिती पाहिजेत. म्हणजे कधी कधी संख्यांचे काय असते, बेरीज असते. म्हणजे बघा दोन आहे तर त्यानंतर तो चार घेईल, चार नंतर सहा घेईल, सहा नंतर आठ घेईल, दहा घेईल. तर नेक्स्ट काय, तर दोन अधिक दोन चार, चार अधिक दोन सहा, सहा अधिक दोन आठ, आठ अधिक दोन दहा, दहा अधिक दोन म्हणजे काय बारा. इथे काय येईल पुढचा नंबर बारा येईल. पण कधी कधी मित्रांनो गुणाकाराची सिरीज असते, म्हणजे दोन बे दोन्ही चार, चार दोन्ही काय आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, तर नेक्स्ट बत्तीस दोन्ही काय, तर नेक्स्ट नंबर काय येईल सिक्स्टी फोर, म्हणजेच काय चौसष्ट. ओके, तर ही गुणाकाराची सिरीज असते, कधी भागाकाराची सिरीज असते, बेरीजची सिरीज असते आणि वजाबाकीची सिरीज असते. तर आता इथे संख्या मालिका जी आहे ती इथे आपल्याला दिलेली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर येतं मित्रांनो इंग्रजी वर्णमाला आणि अक्षरमाला. तर आपण जर का बघितलं तर इंग्रजी वर्णमाला जी आहे आणि अक्षरमाला जी आहे तर त्याचा जो काही प्रकार आहे ओके तो काय असतो त्याच्यामध्ये. तर इथे इंग्रजी वर्णमालेमध्ये आपल्याला साधे जे काही वर्ड्स आहेत ते काय आहेत, त्यानंतर वॉवेल्स आहेत, व्हॉवेल्स जे असतात, कोणते कोणते व्हॉवेल्स आहेत इंग्रजीमध्ये, ए ई I O U याचं घेण्यात आलेलं असतं. किंवा एक सिक्वेन्समध्ये म्हणजे बघा ए आहे, त्यानंतर सी घेतला, त्यानंतर ई घेतला, जी घेतला, तर त्यानंतर नेक्स्ट काय येईल, तर ए याच्यामध्ये आपण काय स्किप केला, बी स्किप केला, तर डी स्किप केला, इथे एफ स्किप केला, तर इथे एच स्किप केला, तर काय येणार आय. किंवा मग आपण बघतो ए अधिक दोन म्हणजे सी येतं, सी अधिक दोन म्हणजे काय ई येतं, ई अधिक दोन म्हणजे काय जी येतं, अधिक दोन केला म्हणजे काय आय येतं, अशा प्रकारे. ठीक आहे. तर नेक्स्ट काय होणार की इथे वर्णमाला किंवा काय अक्षरमाला ज्याला आपण म्हणतो, तर त्याचे आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले असतात. ओके, तर असा हा टोटल आठ टक्के पार्ट या पेपरचा. आठ टक्के म्हणजे किती प्रश्न मित्रांनो, टोटल पन्नास प्रश्न आहेत. तर आठ मार्कांसाठी प्रश्न म्हणजे टोटल पन्नास प्रश्न जर का असतील, कारण पन्नास प्रत्येक प्रश्न दोन मार्कांना आहे ना, हां, तर इथे आठ प्रश्न टक्के प्रश्न आठ मार्कांमध्ये किती प्रश्न, चार प्रश्न. किती पन्नासच्या आठ टक्के म्हणजे चार प्रश्न तुमचे जे आहेत ते संख्या मालिका, वर्णमालिका आणि सूचना पालन याच्यावरती आलेले असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे. हां, त्यानंतर मित्रांनो वर्गीकरण, ज्याला आपण क्लासिफिकेशन म्हणतो. क्लासिफिकेशन म्हणजे काय मित्रांनो, वेगळं करणं किंवा डिफरन्शिएट करणं. म्हणजे तुम्हाला आता संख्या दिलेली असेल तो, तर तुम्हाला जर का आपण बघितलं तर बघा मित्रांनो शब्दसंग्रहामध्ये आपल्याला आहेत संख्या आहेत, वर्गीकरण. आता बघा आकृती आहेत शब्दसंग्रहामध्ये ए ई I O x, तर यामध्ये वेगळा कुठला, तर आपल्याला ए I O U असला पाहिजे. तर हा वेगळा कुठला आहे, कारण हा एक काय एक व्यंजन आहे, बाकी सगळे काय आहेत स्वर आहेत. ओके, त्यानंतर नेक्स्ट जर का आपण बघितलं तर संख्या दोन तीन चार पाच सात नऊ, वेगळी कुठली, तर दोन काढ दोन ही काय समसंख्या आहे, बाकी सगळ्या काय आहेत विषम संख्या आहेत, बरोबर आहे. हां, तर ही वेगळी झाली. त्याच्यामध्ये आकृती असतील, समजा बघा असा त्रिकोण आहे, असा चौकोन आहे, असा वर्तुळ आहे, असा अँगल आहे, तर याच्यामध्ये आकृती जी आहे ती कुठलीही तुमची ही होईल त्याच्यामध्ये. ओके, तर हा जो अँगल आहे याच्यामध्ये, तर अँगल बाकी सगळे क्लोज फिगर आहेत, पण हा क्लोज आहे का नाही आहे, म्हणून तुमचं उत्तर काय असेल हा अँगल. तर हे आपण वेगळ्या काढतो. तर नेमके मित्रांनो खूप जास्त म्हणजे दहा टक्के प्रश्न म्हणजे जवळपास तुम्हाला याच्यामध्ये चार प्रश्न, याच्यामध्ये जवळपास तुम्हाला पाच प्रश्न या टॉपिकवरती येतील. इतका हा फार महत्त्वपूर्ण असा तुमचा टॉपिक आहे. ओके, हां, नेक्स्ट मित्रांनो तुम्हाला संख्या मालिका, आता संख्यांच्या सोबत काही आकृत्यांची मालिका सुद्धा असते, क्रम दिलेला असतो, चिन्हांची मालिका असते आणि चुकीचे पद ओळखणं. तर आता संख्यांची मालिका आहे, तर हेच आपण जे काही तुम्हाला सांगितलं मी क्रम ओळखणं की संख्या नंबर सिरीज असतो, त्याच्यामध्ये सिरीज दिलेली असते तुम्हाला आणि त्या सिरीजवरती तुम्हाला उत्तर काढायची असतात. इथे डायग्राम सुद्धा दिलेले असतील तुम्हाला आणि त्यानंतर त्याची मालिका असते. ओके, तर याचे सुद्धा जे काही प्रश्न आहेत, ओके, तर आता आपण जर का बघितलं आहे हा जो पहिला पार्ट होता मित्रांनो, तुम्हाला मी जे काही हे केलं तर संख्या मालिका अक्षरमालिका, तर हे आता फक्त पहिला पार्ट जो आकलन म्हणून होता तर याच्यामध्ये थोडं मराठी रिलेटेड असेल, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मराठी रिलेटेड असेल. ओके, हा पार्ट तुमचा सरच घेणार आहे. ओके, आणि याच्यात मी जो तुम्हाला पार्ट समजवला होता की तीन चार पाच सात नेक्स्ट नंबर काय येईल, दोन, ओके नेक्स्ट चिन्ह आहे तर त्यानंतर नेक्स्ट चिन्ह काय येईल, ए I O तर नेक्स्ट हे काय येईल, तर अशी ही जी काही मालिका आहे तर याच्यावरती जवळपास तुमचे पुन्हा तोच पार्ट मी जो समजवलेला होता, फक्त तो मराठीमध्ये मेन ओरिएंटेड असेल. तर हा इथे आपला मेन ज्याला आपण म्हणू की क्रम ओळखणे, तर त्याच्यावरती आणखी पाच तुम्हाला परीक्षेमध्ये येणार. ओके, नेक्स्ट बारा टक्के प्रश्न म्हणजे सहा प्रश्न. सहा प्रश्न कशावरती येणार, तर आपण जर बघितलं तर्कसंगती व अनुमान, तर याच्यामध्ये प्रश्न म्हणजे कुठले, वयवारीचे प्रश्न. कशाचे प्रश्न तुमचे, वयाचे प्रश्न. थोडाफार याचा गणिताचा पाठ आपल्याला येत असतो. त्यानंतर नातेसंबंध मित्रांनो, कशाचे संबंध, नात्याचे संबंध काय काय आहेत. तर नातेसंबंधामध्ये जसं आपण बघितलं की काही व्यक्ती आहेत, तर आता नातेसंबंधाची उदाहरणं जी आहेत तर त्याच्यामध्ये काय एक महत्त्वाचं असतं, एक असतं जेंडर, जेंडर म्हणजे लिंग, तर एकतर मेल आहे किंवा काय फिमेल आहे. ओके, आणि दुसरी जनरेशन, जनरेशन म्हणजे काय त्याची पिढी कुठली आहे. ओके, आणि कधी कधी संभाषणावरती पण प्रश्न असतात की याचा हा माझ्या याचा हा लागतो, असे टाईपचे जे काही प्रश्न असतात ते सगळे नातेसंबंधांवरती आधारित प्रश्न तुम्हाला येतात. ओके, तर त्याचे प्रश्न असतात. अगेन आकृत्या मोजणे म्हणजेच काय की एखादी आकृती तुम्हाला दिली त्यातनं कोण मोजणे, त्याचे त्रिकोण मोजणे, त्याच्यातले चौकोन मोजणे, या टाईपचे जे काही प्रश्न आहेत तर त्याच्या अनेक माझ्याकडे शॉर्ट ट्रिक्स आहेत, तर त्या शॉर्ट ट्रिक्स ज्या आहेत त्या मी तुम्हाला शिकवणार आहे. ओके, म्हणजे आपण जर बघितलं तर हा असा आ-, त्रिको हे आहे, मग तुम्हाला विचारलं की याच्यामध्ये कोण किती आहेत. ओके, तुम्ही करणार एक दोन तीन चार चार कोण, पण असं नाही मित्रांनो. बघा आता आपण जर बघितलं याच्यामध्ये तर इथे हा एक आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, हा चौथा आहे, चार प्रश्न आहे. नंतर बघा हा दोघांचा मिळून हा झाला पाच, या दोघांचा मिळून हा काय झाला सहा, या तिघांचा मिळून हा काय झाला सात, आणि या तिघांचा मिळून हा काय झाला आठ, बरोबर आहे. हां, त्यानंतर चौघांचा मिळून नऊ आणि पूर्णतः एक काय तर दहा. ओके, अशा प्रकारे आपण हे त्याच्यामध्ये विविध जे त्रिकोण आहेत, कोण आता कोण मोजले, तसे त्रिकोणामध्ये पण मोजता येतात, तसे चौकोनाचे पण याच्यामध्ये विविध नियम आहेत, तर ते मी तुम्हाला शिकवणार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. हां, तर हा आहे तर्कसंगती व अनुमान टॉपिक. तर याच्यामध्ये जवळपास पुन्हा सहा प्रश्न याच्यामध्ये येणार तुमचे. ओके, याच्यामध्ये पाच प्रश्न येणार. तर आतापर्यंत बघा आपले कोणते कोणते टॉपिक झालेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं की हा हा जो पार्ट मी तुम्हाला समजा संख्या मालिका तोच म्हणजे क्रम ओळखण्याचा पार्ट आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी आपल्याला दिलेला आहे. फक्त सूचना पालन आकलनामध्ये हा पार्ट येईल. तर इथे आठ प्रश्न, त्यानंतर वर्गीकरण शब्दसमूह, तर पाच प्रश्न त्याच्यामध्ये, पूर्ण याच्यामध्ये पाच प्रश्न आहेत, याच्यामध्ये सहा प्रश्न आहेत. हां, प्रतिबिंब, आता तेच आपल्याला पाण्यातल्या प्रतिमा आणि आरशातल्या प्रतिमा, जलप्रतिबिंब आणि आरशाच्या प्रतिमा, तर म्हणजे ओके, तर इथे लक्षात घ्या मित्रांनो, जलप्रतिबिंबामध्ये काय होतं, जल म्हणजे पाणी, तर पाण्यामध्ये काय होतं, पाण्यामध्ये इमेज ही उलटी होते. उलटी म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये टॉप आणि बॉटम इंटरचेंज होतात. जसं म्हणजे सिम्पल एक्झाम्पल मी घेतला की ए, आता एची पाण्यातली प्रतिमा काय, उलटी झाल्यानंतर ए असा दिसणार, बरोबर आहे, ए असा दिसेल. ओके, त्यानंतर आपण जर का बघितलं तर हा ही झाली पाण्यातली प्रतिमा. सो पाण्यामध्ये काय होतं मित्रांनो, पाण्यातल्या प्रतिमामध्ये हा जो टॉपचा भाग आहे तो काय होणार, बॉटम होणार. टॉपचा भाग बॉटम होईल आणि बॉटमचा भाग काय जाणार, टॉपला जाणार. So top bottom will be interchange. Top आणि बॉटम पार्ट जो आहे यांची काय होणार मित्रांनो, अदलाबदल होणार. तो टॉप अँड बॉटम इंटरचेंज होईल. त्यानंतर मित्रांनो जर का आपण बघितलं तर आता सी आहे समजा सी, तर सीला पूर्ण तुम्ही जर का टॉप बॉटम इंटरचेंज केला तरी खालचा वरती केला तरी तो सीच दिसेल, इमॅजिन करा, असं त्याला पलटवा त्याच्यामध्ये, तर हे होतं. तर नेमकं काही मग आता कोणत्या डायग्राम्स आहेत की ज्याचं पाण्याची प्रतिमा सेम राहते, अशी डायग्राम जिला हॉरिझॉन्टल सिमेट्री, म्हणजे त्याला अर्ध्यातनं कापलं, असं आडवं कापल्यानंतर सेम राहतं. याला आडव्यातनं कापा बरं सेम राहतं का, नाही, बरोबर आहे. पण इथे बघा आडव्यातनं कापलं तरी खालचा वरचा भाग काय राहतो, सेम राहतो. तर ज्याही हे आहेत त्याच्या खालचा वरचा भाग सेम राहतो, त्यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो, जलप्रतिबिंब किंवा आरशातल्या जे काही प्रतिमा आहेत, ओके, तर त्याची जी काही उदाहरणं असतात तर ती याच्यामध्ये येतात. आता आरशातल्या प्रतिमा, आरशाच्यामध्ये काय होतं, आरशा प्रतिमामध्ये आता इथे काय होतं, जलप्रतिमा पाण्यामध्ये टॉप बॉटम इंटरचेंज होतं. आरशामध्ये काय होतं मित्रांनो, L H S R H S interchange होतं, L H S and the R H S. So डावा भाग उजवीकडे जातो आणि उजवा भाग काय होतो मित्रांनो, डावीकडे जातो. Okay, so left becomes the right and the light right becomes the left. So left becomes the right and the right becomes the left. तर याच्यामध्ये जर का आपण बघितलं मित्रांनो तर इथे हा जो ए आहे, ए जेव्हा असा पलटेल तो तो एच दिसणार बघा. का, कारण याला हॉरिझॉन्टल सिमेट्री आहे, सॉरी व्हर्टिकल सिमेट्री. व्हर्टिकली जर आपण कापलं दोन्ही भाग सेम असतात, म्हणून हा जो असा आहे तो तसा तसाच दिसतो त्याच्यामध्ये, एच आहे. ओके, हां, नेक्स्ट आपण जर का बघितलं मित्रांनो त्याच्यामध्ये तर इथे सी आहे, तर सी जर आपण असा केला तर तो पण असा यामध्ये असा उलटा दिसेल, पलटेल ना असा, बरोबर आहे की नाही. हां, तर त्याच्यात ते तसं हे होईल. पण आता सी बघा, सी चेंज होतो कारण सीला व्हर्टिकल सिमेट्री नाही ना, म्हणून सी वेगळा दिसणार. तर हा असतो आरसा, याला आपण काय म्हणतो आरसा, की आरसा डावी उजवीकडे होतो, उजवा डावीकडे होतो. आता हा आरसा जर असा असेल तर ही दिसेल, कारण आरसा जर इथे ठेवला तर, तेच जर आरसा जर का खाली ठेवला, आरसा जर का असा खाली ठेवला तर नेमका तो कन्सेप्ट काय होऊन जाईल, तो कन्सेप्ट होऊन जाईल जलप्रतिबिंबाचा, म्हणजेच पाण्यातल्या प्रतिमा. जेव्हा आपण इथे टॉप बॉटम बॉटम टॉप करा, काही फरक पडतो का त्याच्यामध्ये? हां, तर इथे हा जो कन्सेप्ट होऊन जाईल मग तो कशाचा होऊन जाईल, तुमचा पाण्यातल्या प्रतिमेचा होऊन जाईल त्यामध्ये, ठीक आहे ना. हां, अगेन समसंबंध म्हणजे समान आकृत्या, सिमिलॅरिटी ज्याला आपण म्हणतो. ओके, हा जो ॲनालॉजीचा सिम्बॉल आहे, ॲनालॉजी बघा असे चार सिम्बॉल असतात ना, this known as analogy. तर ॲनालॉजी म्हणजे समानता संबंध. मग यामध्ये शब्दसंग्रह पण येतात, आकृत्याचे पण येतात आणि संख्येचे पण येतात. म्हणजे जर का पाचास पंचवीस असेल तर सहास किती, सहाच किती? तर मला सांगा पाचचा वर्ग म्हणजे काय मित्रांनो? पंचवीस किंवा पाच गुणिले पाच म्हणजे काय? पंचवीस. तिथे हा किती येईल? तर सहा गुणिले सहा म्हणजेच किती होणार इथे? छत्तीस. तर हे अशी झाली. अगेन एस जर का झेड असेल मित्रांनो, ए एस टू झेड असेल तर सी एस टू काय येणार, असे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. आता बघा समोरून जे आपण अल्फाबेटिकल ऑर्डर बघतो मित्रांनो, तो एचा क्रमांक समोरून किती आहे? पहिला. तर मग पाठीमागून पहिला क्रमांक कोणाचा? झेडचा. म्हणून ए आणि झेड हे परस्परांच्या विरुद्ध पेअर झाल्यात. सेम वे जसं सी जो आहे, सी समोरून पहिला आहे, तर सीच काय आहे? तर पाठीमागून सी जो आहे समोरून किती आहे? तिसरा आहे. तर पाठीमागून तिसरा कोणता होणार? एक्स होणार. कोणता होणार? एक्स होणार, बरोबर आहे. एक्स इथे होईल. तर इथे आपण जर का बघितलं तर हा सी आणि एक्स होईल. ओके, हां, तर आकृत्या, संख्या, शब्दसंग्रह. ओके, संख्यांचं पण तुमचं होऊ शकतं. आपण बघितलं संख्याचं आहे, शब्दसंग्रह आहे, आकृत्या आहेत, तर यांचा समसंबंध काय, त्याच्यावरती आधारित किंवा अॅनालॉजीवर आधारित प्रश्न आहे. तर दहा टक्के प्रश्न म्हणजे अगेन पाच प्रश्न, आठ टक्के प्रश्न प्रतिबिंबाचे म्हणजे चार प्रश्न. कदाचित दोन प्रश्न जलप्रतिबिंबावरती येतील, दोन प्रश्न आपले आरशातील प्रतिमा याच्यावरती येतील. हां, नेक्स्ट समान पद ओळखणे, समान पद ओळखणे चार टक्के प्रश्न म्हणजे दोन प्रश्न. तर एक आकृती आहे तर त्याची समान आकृती, दोन प्रश्न याच्यावरती येतील. आकृती तुम्हाला दिलेली आहे तर त्यातनं सेम आकृत्या कुठल्या आहेत, ओके, सिमिलर आकृती कुठली आहे ही ओळखण्याचे प्रश्न जे काय असतील ते तुमचे या पार्टमध्ये येतील. अगेन हां, अगेन सोळा टक्के प्रश्न म्हणजे सर्वात जास्त प्रश्न ज्या टॉपिकवरती येतात मित्रांनो तो पार्ट म्हणजे कुठला? सोळा टक्के प्रश्न म्हणजे आठ प्रश्न, आणि आठ प्रश्न आणि त्यांनी चार ते पाच टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत. एक आहे रांगेतलं स्थान, समोरून क्रमांक आणि पाठीमागून क्रमांक तुम्हाला दिलेला असतो, त्यातनं एक ओळ आहे मित्रांनो. तर त्या ओळीमध्ये मला सांगा, आता एक ओळ आहे, हा व्यक्ती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ व्यक्ती आहेत. त्याच्यात की हा जो व्यक्ती आहे तर समोरून क्रमांक किती आहे? तीन चार पाच, पाचवा. आणि पाठीमागून काउंट केला तर एक दोन तीन चार, याचा पाठीमागून क्रमांक किती आहे? चौथा. मग एकूण व्यक्ती किती त्या लाईनमध्ये हे जर आपल्याला काढायचं झालं तर कसं काढणार तुम्ही? पाच आणि चार म्हणजेच काय नऊ, बरोबर आहे, नऊ आहे. तर नऊ उत्तर होईल का? नाही, पण उत्तर किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर हा जो एक व्यक्ती आहे आपण हा दोन वेळा काउंट केला, पण हा एक वेळा काउंट करायला पाहिजे, म्हणून नऊ मधनं एक गेलं तर राहिला किती? आठ. उत्तर काय येईल तुमचं? आठ येईल. ओके, हां, नेक्स्ट आपण जर का बघितलं तर इथे दिशा, हे झालं रांगेतलं स्थान. दिशा, दिशा म्हणजे काय? उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम, आपल्या ह्याच्या काही दोन टोटल दिशा आहेत त्याच्यामधल्या. ओके, दिशांच्या वरती आधारित उदाहरण असतात. ओके, तर हे आपण याच्यावर बघितलं की चार दिशा आहेत, किंवा कधी तो उजवीकडे वळतो कधी तो डावीकडे वळतो. ओके, याची उदाहरणं असतात, ती दिशाची उदाहरणं असतात. ते दिनदर्शिका ज्याला आपण कॅलेंडर असं म्हणतो, तर त्याच्यावरती आधारित जे काही उदाहरणं असतात ती उदाहरणं तुम्हाला आलेली असतात. कोडे, तो कोडिंग डिकोडिंग ज्याला आपण म्हणतो, ओके, हां, तर त्याच्यावरती आधारित प्रश्न तुम्हाला जे काही किंवा कोडे म्हणजे आपण पझल म्हणू शकतो त्याला, पझल टाईपचे जे काही उदाहरणं आहेत त्याच्यावरती आधारित उदाहरणं आणि व्हेन आकृत्यांवरती आधारित उदाहरणं. ओके, व्हेन आकृती म्हणजे क्लोज फिगर, तुम्हाला असे त्रिको सर्कल असतं, मग त्याच्यात चौकोन असतो, मग त्याच्यात असा त्रिकोण असतो, असं काहीतरी प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले असतात. ती सगळी उदाहरणं म्हणजेच ही व्हेन आकृत्यांवरती आधारित उदाहरणं असतात. तर आठ प्रश्न तुमचे जे काही आहेत त्याच्यामध्ये हा याच्यामध्ये होईल. हां, गटाशी न जुळणारे प्रश्न, सो अगेन दहा टक्के म्हणजे पाच प्रश्न, सो ज्याला आपण क्लासिफिकेशन म्हणतो, विसंगती, वेगळे काढणे, ओके, ते सुद्धा याच्यामध्येच येतात, शब्दसंग्रह, आकृती आणि हे. ओके, तर ज्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला पद दिलेले असतात आणि ते आपल्याला त्याच्यात गटात न बसणार, जसं मी तुम्हाला क्लासिफिकेशन वर्गीकरण ऑलरेडी आधी सांगितलेलं आहे, तर त्याच टाईपचे मग याच्यामध्ये पण शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या. ओके, तीन पाच सात नऊ बारा पंधरा याच्यात कोणते वेगळे येईल तर बारा, कारण ती काय समसंख्या आहे. तशी आकृत्या बेस्ट आणि याच्यावर अगेन मोठ्या प्रमाणात ज्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारत असतात जवळपास किती टक्के याच्यामध्ये. ओके, सो एक मिनटं, याच्यामध्ये किती टक्के प्रश्न आहेत हे दिलेलं नाही, पण मला वाटतं दहा टक्के वगैरे प्रश्न असतील सांकेतिक भाषेवरती आधारित जे काही उदाहरणं आहेत त्याच्यावरती. तर टोटल म्हणजे पाच प्रश्न तुम्ही पकडून घ्या याच्यावरती. मग आता याच्यामध्ये काय की अक्ष मेन पार्ट कुठे, अक्षरांसाठी अक्षराचा वापर, म्हणजे एका सांकेतिक भाषेमध्ये एबीसी म्हणजे झेड वाय एक्स असे लिहितात, तर त्या भाषेमध्ये पी क्यू आरला काय लिहिणार असा प्रश्न येतो. अक्षरांसाठी अंकांचा वापर, एका सांकेतिक भाषेमध्ये बी म्हणजे दोन, एका सांकेतिक भाषेमध्ये काय बी म्हणजे काय दोन, बीला दोन असे लिहिले, तर त्या सांकेतिक भाषेमध्ये डीला काय लिहिणार. मग आता बीचा नंबर दुसरा आहे तर डीचा नंबर काय असेल, बीचा क्रमांक काय असेल, बीचा नंबर जर का दोन आहे तर डीचा क्रमांक काय असेल चार, बरोबर आहे. अक्षरांसाठी काहीतरी चिन्हांचा वापर, काहीतरी अक्षर दिले असतात त्याच्यावरती काही सिम्बॉल यूज केलेले असतात त्याच्यासाठी, त्यावरती आधारित काही प्रश्न आपल्याला असतात. ओके, अंकांच्या रिस्पेक्टिव्ह अंकांचा वापर. ओके, तर तुम्हाला अंकच दिलेले आहेत आणि त्याच्या रिस्पेक्टिव्ह त्यासाठी आपल्याला काय वापरलेलं आहे अंक वापर, म्हणजे काय याच्यात चारला सोळा लिहिले तर त्या भाषेत पाचला किती लिहिणार, तर चारचा वर्ग म्हणजे सोळा, तर पाचचा वर्ग म्हणजे किती, पाचला काय लिहिणार पंचवीस लिहिणार. ओके, असे प्रश्न असतात. आणि काही प्रश्न जे काही असतात तुमचे ते भावनिक बुद्धिमत्ता आणि याला असतात, सामाजिक बुद्धिमत्तेला असतात. आणि काही प्रश्न संकेत जे याच्यात कुठल्या याच्यात मावत नाही, काहीतरी वेगळे प्रश्न, सो ते येतात त्याच्यामध्ये सामाजिक बुद्धिमत्तेमध्ये आणि सं संकीर्ण प्रश्नामध्ये, बरोबर आहे. तर ह्या टाईपचं पूर्ण मित्रांनो तुम्हाला पेपर राहणार आहे आणि याची पूर्ण तयारी मी तुमची करून घेणार आहे. याच्यामध्ये जवळपास आपलं पूर्ण मॉडेल जे आहे ते मी लहान लहान अशा आपल्या कन्सेप्टनी पहिले कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, त्यानंतर गतवर्षीचे प्रश्न, असं step by step step by step तुमचं पूर्ण बुद्धिमत्ता जे आहे ते तुमचं मी घेऊन जाणार आहे त्याच्यामध्ये. ओके, तर मग तुम्ही तयार आहात ना विद्यार्थी मित्रांनो?
Yes or no? हां, तर चला मग आता सुरुवात करूयात आपल्या पुढच्या लेक्चर्सपासनं बुद्धिमत्तेच्या सिलेबसला. धन्यवाद.